मुंबई महापालिकेपूर्वी Thackeray बंधूंची युती झालेली बेस्ट एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 2025 ते 2030 या कालावधीसाठी संचालक मंडळाच्या निवडणुकीचा निकाल लागलाय. Thackeray बंधूंनी एकत्र येऊन उभ्या शिवसेना मनसेच्या पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. महायुतीला 7 जागांवर विजय मिळवता आला, पण या निवडणुकीच्या निकालात शशांक राव यांच्या पॅनलला तब्बल 14 जागा मिळाल्या. मात्र Thackeray बंधूंना एकही जागा का जिंकता आली नाही? यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की निवडणुकीला अगदी 24 तास उरलेले असताना बेस्ट पतसंस्थेच्या निवडणुकीत 24 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजप आमदार प्रसाद लाड यांनी केला. पतसंस्थेतील उमेश सारंग आणि सुहास सामंत यांच्यावर प्रसाद लाड यांनी आरोप केला. उमेश सारंग जे पतसंस्थेचे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत आणि बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांची देखील चौकशी झाली पाहिजे ही माझी प्रामुख्याने मागणी असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. बेस्टच्या 21 संचालकांची चौकशी व्हावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. तर EOW कडून 21 संचालकांना चौकशीसाठी बोलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली होती. Thackerayंना शह देण्यासाठी महायुतीने त्यांच्या मोठ्या नेत्यांना जबाबदारी दिली होती. त्यामुळे ही निवडणूक Thackeray बंधू आणि महायुतीसाठी प्रतिष्ठेची बनली होती. 18 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या या निवडणुकीत सर्वच मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. मुंबईत पडत असलेल्या मुसळधार पावसातही या निवडणुकीसाठी 83% मतदान झाल्याचं सांगितलं जात होतं. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत Thackeray बंधूंच्या उत्कर्ष पॅनलचा दारुण पराभव झाला. या निवडणुकीत फारशा चर्चेत नसलेले शशांकराव पॅनलने कमाल करून दाखवली. बेस्ट पतपेढीच्या एकूण 21 जागांसाठी ही निवडणूक झाली होती. यामध्ये शशांकराव पॅनलचे सर्वाधिक 14 उमेदवार विजयी झाले, तर प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार विजयी झाले. या पराभवामुळे Thackerayंच्या शिवसेनेने बेस्ट पतपेढीतील 9 वर्षांची सत्ता गमावली आहे. Thackeray बंधूंना एकही जागा जिंकता न आल्याने शिवसेना आणि मनसेची चिंता वाढली आहे. दरम्यान बेस्टच्या निवडणुकीत 21 पैकी उद्धव सेना 19 तर मनसे 2 जागांवर लढत होती. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर या निवडणुकीला खूप महत्त्व निर्माण झालं होतं. Thackeray गटाने आपली सगळी यंत्रणा, विभाग प्रमुख, नगरसेवक कामाला लावले होते. आमदार प्रसाद लाड हे या निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने मैदानात उतरले होते. निवडणूक प्रचार जसा रंगत आला तशी ही निवडणूक Thackeray बंधू विरुद्ध प्रसाद लाड अशीच झाली. परंतु शशांक राव यांच्या पॅनलने सगळा डाव उलटवत 14 जागांवर विजय मिळवलाय. या निकालामुळे Thackeray बंधूंच्या युतीचा महापालिकेत काही फरक पडणार का असा प्रश्न निर्माण झालाय की Thackeray बंधू युतीच्या निर्णयावर पुनर्विचार करणार? तुम्हाला काय वाटतं, Thackeray बंधूंना या निवडणुकीत एकही जागा का मिळवता आली नाही? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.